अरे बाबा थांब थांब थांब, हे तू कसं सोडवतोय? क्रॉस तयार न करता जर तू सोडवत असणार तर त्याला 2 ते 3 मिनिटं लागतील, परंतु हाच प्रश्न आपल्याला क्रॉसने सहज सोडवता येईल. कसा क्रॉस तयार करणार? पुस्तकाची किंमत 27 रुपये 50ला विकली असताना 10% नफा होतोय, म्हणजे ही 110% व्हॅल्यू आहे. आणि जर तेच पुस्तक 25 रुपये 75 पैशांना विकले तर किती टक्के नफा किंवा तोटा होईल हे विचारलंय, म्हणून 25.75 पैसे ही किती टक्के व्हॅल्यू आहे एवढंच तुला शोधायचं आहे. मग क्रॉस तयार केला, कोणाकोणाचा गुणाकार होईल? 25.75 गुणिला काय होईल 110 आणि एक्सच्या बाजूची संख्या 27.50 हे काय होणार? भागीला होणार. मग जर तू आता अंश आणि छेदामध्ये भाग दिला तर 103% व्हॅल्यू मिळणार. म्हणजे काय, 25 रुपये 75 पैसे ही 103% व्हॅल्यू असणार. मग मला सांग, 103 रुपयांना विकला म्हणजे काय, तुला 3% वरचा नफा होणार. मान्य सर्वांना? म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर.